नऊ मे रोजी वनविकास महामंडळाच्या अधिपत्याखालील कुही वनपरिक्षेत्रातील वेलतूर राऊंड पोहरा बीट कक्ष क्रमांक चारशे छप्पन्न मध्ये क्षेत्रीय कामाकरिता वनकर्मचारी सकाळी गेले होते. कामानंतर सायंकाळच्या वेळेस परतीच्या वाटेवर एका ठिकाणी हाडाचा तुकडा दिसून आला. त्यामुळे शंका निर्माण झाल्याने वनकर्मचाऱ्यांनी सभोवतालच्या ठिकाणी कसून पाहणी केली असता एका ठिकाणी मातीचा ढीग आणि त्यावर काठ्या टाकलेल्या आढळून आल्या. त्या ठिकाणी माती खोदून पाहिली असता कुजलेल्या अवस्थेत प्राण्याचा कातडीचा भाग आणि हाडे दिसून आली. अंधार पडल्यामुळे उर्वरित प्रक्रिया एन टी सी एच्या एस ओ पी मधील मार्गदर्शक सूचनांनुसार पुढील कार्यवाही दुसऱ्या दिवशी सकाळी करण्याचे ठरविले. दुसऱ्या दिवशी सकाळी पुढील कार्यवाही केली असता सदर अवशेष वाघाचे असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर घटनास्थळी एन टी सी एचे एस ओ पीनुसार एन टी सी एचे प्रतिनिधी नंदकिशोर काडे, मानद वन्यजीव रक्षक रोहित कारू आणि उधमसिंग यादव, डॉक्टर सुजित कोलनघात, पशुवैद्यकीय अधिकारी, गोरेवाडा प्राणी संग्रहालय नागपूर, लपिक खान, पशुधन विकास अधिकारी मांढळ, उत्तम सावंत, महाव्यवस्थापक नागपूर प्रदेश, अजिंक्य घाटेकर, विभागीय व्यवस्थापक वन प्रकल्प विभाग नागपूर, श्रीमती श्वेता राठोड, सहाय्यक व्यवस्थापक प्रवीण खांदे, सहाय्यक व्यवस्थापक संघर्ष वालुंद्रे, वनपरिक्षेत्र अधिकारी कुही व इतर संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या समवेत एस ओ पी नुसार पुढील कार्यवाही करण्यात आली. सदर प्रकरणी पुढील चौकशी सुरू आहे. पुढील कार्यवाही चौकशी अधिकारी श्वेता राठोड, सहाय्यक व्यवस्थापक करीत आहेत. Bureau report, Mahadarpan news, Kuhi.